नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Types of Pension, निवृत्तीवेतनाचे प्रकार कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्तीवेतनाचे प्रकार या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Types of Pension, निवृत्तीवेतनाचे प्रकार जाणून घ्या संपूर्ण सविस्तर. Types of Pension, निवृत्तीवेतनाचे प्रकार किती आहेत याबाबत सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेत आहोत. पहिला आहे नियम वयोमानानुसार निवृत्तीवेतन. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी नुसार राज्यातील सरकारी कर्मचारी यामध्ये वर्ग झिरो चार कर्मचारी वगळता निवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष, तर चार चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय साठ वर्ष पूर्ण केल्याच्या नंतर सदर निवृत्तीवेतन लागू होते. हे झालं नियम वयोमानानुसार निवृत्तीवेतन. दुसरं आहे पुणे सेवा निवृत्तीवेतन. पूर्ण सेवा निवृत्तीवेतन म्हणजे या ठिकाणी वरील नियत वयोमानानुसार निवृत्तीवेतन पूर्ण होण्यापूर्वीच नियम दहा आणि चार नुसार अथवा पासष्ट नुसार पूर्ण सेवा निवृत्तीवेतन प्राप्त करू शकेल. याकरिता सदर कर्मचाऱ्यांची अर्हताकारी वीस वर्षांची सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल व तीन महिन्यापूर्वी सरकारकडे स्वेच्छा निवृत्ती नोटीस देऊन सदर पूर्ण सेवा निवृत्ती वेतन घेऊ शकेल. हे झालं पुणे सेवा निवृत्ती वेतन, पूर्ण सेवा निवृत्ती वेतन. त्यानंतर आहे रुग्णता निवृत्ती वेतन. नियम अडुसष्ट व ऐंशी नुसार सदर रुग्णता निवृत्ती वेतन लागू होते. यानुसार सरकारी कर्मचारी कर्तव्य पार पडत असताना त्या शारीरिक अथवा मानसिकरित्या असमर्थ ठरल्यास अशा वेळी प्रपत्र बहात्तर मध्ये दिलेल्या या नियमानुसार रुग्णता निवृत्ती वेतन घेता येते. हे झालं रुग्णता निवृत्ती वेतन. चौथं आहे भरपाई निवृत्ती वेतन. नियम एक्क्याऐंशी व चौऱ्याऐंशी नुसार सरकारी कर्मचारी स्थायी पदांवर कार्यरत असताना सदर पदे हे का नाहीसे केल्याने सदर पदांचे कर्तव्य कायमचे बदलले असल्यास व त्यास इतर पदांवर समायोजित न केल्यास किंवा दुसऱ्या पदावर समायोजनास कर्मचाऱ्याने नकार दिल्यास अशा प्रकरणी भरपाई निवृत्ती वेतन स्वरूपात निवृत्ती वेतन दिली जाते. पाचवं आहे सक्तीची निवृत्ती वेतन. शासकीय सेवेत असताना केलेल्या गैरवर्तवणूक तसेच नादारीबाबत कर्मचाऱ्यास सक्तीने सेवेतून काढून टाकल्यास अशा वेळी सक्तीने सेवा निवृत्ती वेतन अदा केली जाते. त्यानंतर सहावं आहे अनुकंपा निवृत्ती वेतन.
बडतर्फ कर्मचारी निवृत्तीवेतन व उपदान याकरिता पात्र नाही, परंतु परंतु गैरवर्तणूक तसेच नादारी या कारणास्तव सरकारी सेवेतून काढून टाकण्यात आलेल्या किंवा सेवानिवृत्त होण्यास भाग पाडण्यात आलेल्या पूर्ण सेवा पात्र पात्र किंवा नियम वयोमाना निवृत्ती वेतनास पात्र होण्यापूर्वीच अकार्यक्षमतेच्या कारणास्तव सदर कर्मचाऱ्यांस सरकारी सेवेतून काढून टाकल्यास सदर प्रकरणी अनुकंपा निवृत्तीवेतन दिली जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने अनुकंपा निवृत्तीवेतन, सक्तीची निवृत्तीवेतन, भरपाई निवृत्तीवेतन व तसेच रुग्णता निवृत्तीवेतन आणि पूर्ण सेवा निवृत्तीवेतन व नियम वयोमानानुसार निवृत्तीवेतन अशा पद्धतीने या ठिकाणी एकूणच सहा निवृत्ती वेतनाचे प्रकार पडतात. ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.